एक महत्त्वाची बातमी, पंतप्रधान Narendra Modi आज राज्यातील 15 रेल्वे स्थानकांसह 103 अमृत स्थानकांचं उद्घाटन करणार आहेत. ही स्थानकं अत्याधुनिक प्रवासी अनुकूल सुविधांनी अद्ययावत करण्यात आली आहेत. या सगळ्यासाठी एकत्रितपणे 175 कोटी रुपयांपेक्षा जास्त निधी खर्च केला गेलेला आहे. रेल्वे मंत्रालयानं डिसेंबर 2022 मध्ये अमृत भारत स्थानक योजना सुरू केली होती. या योजनेअंतर्गत देशभरातील 1309 स्थानकांचं आधुनिकीकरण करून त्यांना आधुनिक एकात्मिक वाहतूक केंद्रामध्ये रूपांतरित करण्याचं उद्दिष्ट समोर ठेवलंय. तर पंतप्रधान Narendra Modi यांनी पहिल्यांदा 6 ऑगस्ट 2023 मध्ये आणि नंतर 26 फेब्रुवारी 2024 रोजी अशा दोन टप्प्यांमध्ये या स्थानकांच्या पुनर्विकासाची पायाभरणी केली होती. अमृत भारत योजनेअंतर्गत पुनर्विकसित केलेल्या स्थानकांवर विमानतळाप्रमाणे सुविधा मिळतील. नव्यानं बांधलेल्या स्थानकांवर पार्किंगची मोठी जागा, मोठी एस्केलेटर, दिव्यांग आणि अनुकूल स्वच्छतागृह, मोफत वायफाय आणि सुधारित प्रवासी माहिती प्रणाली बसवण्यात आली आहे. या व्यतिरिक्त स्थानकांवर प्रवेश आणि बाहेर पडण्याचे मार्ग वेगवेगळे बनवले आहेत. तर फूट ओव्हर ब्रिज आणि लाउंज देखील मोठे आणि रुंद केलेले आहेत. यात महाराष्ट्रातील 15 प्रमुख रेल्वे स्थानकांचाही समावेश आहे. पुन्हा एकदा बातम्या वेगवान स्वरूपात. वर्ध्यात पांढऱ्या सोन्याचे दर वाढतील या अपेक्षेनं शेतकऱ्यांनी कापूस घरातच ठेवला होता. मात्र दर सातत्यानं कमी होत असल्यानं अडचणीत अडकलेल्या जवळपास 90% शेतकऱ्यांनी कापूस मिळेल त्या भावात विकलाय. कापूस विक्री केल्यानंतर दरात सुधारणा झाल्यानं शेतकऱ्यांनी संताप व्यक्त केला. वाशिममध्ये सोयाबीनच्या दरात तब्बल 200 ते 300 रुपये प्रति क्विंटल घसरण झालेली आहे. खरीप हंगाम डोळ्यासमोर ठेवून शेतकरी शेतमाल विक्रीसाठी बाजारात दाखल होत आहेत. मात्र ऐनवेळी दर घसरल्यानं शेतकरी संकटात सापडलाय. पुणे शहरातील नालेसफाईची कामं हातात घ्या, पावसाळ्यापूर्वीची सर्व कामं करून घ्या अशी मागणी शिवसेना नेते रवींद्र धंगेकर यांनी पुणे महापालिकेकडे केली आहे. धुळ्यातील एका तलावात पाय घसरून पडल्यानं पाण्यामध्ये बुडत असलेल्या मित्राला वाचवण्यासाठी गेलेल्याचा दुर्दैवी मृत्यू झालाय. या घटनेमुळे गावात एकच शोककळा पसरली आहे. गुंड गजामाणेला न्यायालयानं दणका दिलाय. गजामाणेचा जामीन अर्ज न्यायालयानं फेटाळून लावलाय. कोथरूडमध्ये एका तरुणाला मारहाण केल्याप्रकरणी गजामाणेला गुन्हा दाखल करत अटक करण्यात आली होती. जळगावच्या बहाळ येथील ग्रामसेवकाला ग्रामस्थांनी चांगलंच धारेवर धरलं. परस्पर ठराव केल्यानं ग्रामस्थ संतप्त झालेत. या बैठकीत बहाळ येथील घरकुल योजना कारकुनाला कामावर घेण्याचा विषय चांगलाच गाजलाय. घोडगाव इथे शहीद झालेल्या जवानाच्या स्मारकाला भेट देण्यासाठी केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे चोपडा तालुक्यात आल्या होत्या आणि यावेळी खडसे यांच्या समोरच अधिकाऱ्यांविरोधात भाजप पदाधिकाऱ्यांनी नाराजी व्यक्त केली आहे.
सोलापुरात पावसानं धुमाकूळ घातलाय. मुसळधार पावसामुळे अनेक सखल भागात पाणी साचलंय, तर अनेक भागातील रस्ते हे जलमय झाले. घरगुती औद्योगिक सांडपाणी विना प्रक्रिया उल्हास नदीमध्ये सोडलं जात असल्यानं उल्हास नदीचं पात्र प्रदूषित होतंय. उल्हास नदीला जलपणीचा विळखा बसलाय. त्यामुळे प्रदूषण नियंत्रण मंडळानं कारवाई करत पालिकेला कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. एकीकडे अवकाळी पाऊस तर दुसरीकडे वेगानं वाहणारे वारे लक्षात घेता मत्स्य विभागानं 1 जून ते 31 जुलैपर्यंत मासेमारी करणाऱ्या मच्छीमारांना बंदी घातलेली आहे. व्यवसाय ठप्प झाल्यानं मच्छीमार बांधव संकटात सापडले. नागपुरातील संतापजनक प्रकार समोर आला. एका अज्ञात व्यक्तीनं श्वानाच्या डोक्यात सळी खुपसली आहे. यावेळी एका संस्थेनं श्वानाला रेस्क्यू करत उपचाराला सुरुवात केली. या प्रकरणी पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली आहे. अमृत भारत रेल्वे स्टेशन अंतर्गत 103 रेल्वे स्टेशनचं लोकार्पण पंतप्रधान Narendra Modi यांच्या हस्ते होणार आहे. गोंदियाच्या आमगाव रेल्वे स्थानकाचंही लोकार्पण यावेळी होणार आहे. आकर्षक पद्धतीनं रेल्वे स्टेशनचं बांधकाम करण्यात आलंय. रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून ग्रामीण भागातील विकास कामांना चालना देण्याच्या उद्देशानं मावळचे आमदार सुनील शेळके यांच्या अध्यक्षतेखाली रोजगार हमी योजना समितीची पहिली आढावा बैठक मुंबईत पार पडली. यामध्ये राज्यभरातील कामांचा सखोल आढावा घेऊन प्रलंबित निधी मिळवण्यासाठी केंद्र सरकारकडे पाठपुरावा करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. वर्ध्यामध्ये दुचाकी चोरट्याच्या पोलिसांनी मुसक्या आवळ्यात 13 दुचाकी चोरी करत परस्पर विक्री केल्याचं तपासामध्ये समोर आलंय. वर्ध्यासह यवतमाळ जिल्ह्यामध्ये देखील त्यानं दुचाकी चोरल्या. अंमली पदार्थांची तस्करी करणाऱ्याला गजाआड करण्यात कोल्हापूर पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेला यश आलंय. राजस्थानच्या जोधपूरमध्ये राहणाऱ्या रवींद्र बेनिवाल याला वडगावजवळील अंबपमधून अटक करण्यात आली आहे. आरोपीकडून 1 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. माजी आमदार केपी पाटील यांनी उबाठाला सोडचिठ्ठी दिली आहे. केपी पाटील उद्या अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार आहेत. पश्चिम घाटात पुन्हा वाघाचं दर्शन झालंय. आंबोलीजवळील एका गावात पट्टेरी वाघाचं दर्शन झालं. पाणवठ्यावर पाणी पिण्यासाठी आलेल्या वाघाचा व्हिडिओ समोर आलाय. सांगलीमध्ये एका वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या तरुणीवर सामूहिक अत्याचार करण्यात आला. 3 तरुणांनी पीडितेला ड्रिंकमधून गुंगीचं औषध देऊन अत्याचार केल्याचा प्रकार समोर आलाय. या प्रकरणी 3 आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. गेल्या 12 वर्षांची मुदत संपली तरी सांगलीत ड्रेनेजचं काम अपूर्णच आहे. ड्रेनेजचं पाणी आता शहरातील उषःकाल हॉस्पिटलच्या शेजारी असलेल्या विहिरीमध्ये सोडलं जात असल्यानं मासे मृत्युमुखी पडले.